नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाच्या VIMP क्वेश्चनची माहिती आपण पाहतोय आणि त्याच्यातला हा चौथा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, भाग 4 म्हटले मी त्याला. आणि याच्यामध्ये काय पाहणार आहोत आपण, थोडक्यात उत्तरं द्या. हा जो क्वेश्चन 3 आहे त्या क्वेश्चन 3मध्ये कोणते प्रश्न येऊ शकतात, कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत, याविषयीची माहिती आपल्याला पाहिजे. तर चला सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मित्रांनो पहा, 12वी बोर्ड परीक्षेच्या संदर्भामध्ये बोर्ड परीक्षेत पास होण्यासाठीचे महत्त्वाचे प्रश्न आपल्याला हवेत आणि हे प्रश्न आत्तापर्यंत झालेल्या परीक्षांमध्ये ज्या ज्या विषयासाठी आपण Important question काढले होते ते व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवले. ज्या विद्यार्थ्यांनी ते पाहिले त्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की किती प्रश्न त्याच्यातले बोर्ड परीक्षेला आले, किती प्रश्न महत्त्वाचे होते आणि कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न दिले आणि कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले. तर यावरून बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आले होते की सर, हे प्रश्न तुम्हाला कसे समजतात, कसे तुम्ही काढताय. तर जेव्हा आपण हे प्रश्न अपलोड केले होते त्यावेळेसच मी सांगितलं होतं की मी अर्थशास्त्राच्या बाबतीतले तुम्हाला इन्फॉर्मेशन देतोय, माहिती देतोय, अर्थशास्त्रामध्ये कशा पद्धतीनं काम केलं जाते किंवा मी करत आहे. अगदी हेच फॉर्म्युला, हाच जी काही मेथड आहे हीच मेथड तुम्ही इतर तुमच्या बाकीच्या विषयांनाही अप्लाय करू शकतायत आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला तिथेही महत्त्वाचे प्रश्न शोधता येतील. परंतु विद्यार्थ्यांनी फारसं काही त्याच्याकडे लक्ष देत नाहीत, सांगितलेल्या गोष्टींकडं व्हिडिओ फक्त पळवतात आणि मग महत्त्वाच्या गोष्टी ज्या सांगितल्या जातात त्याकडं लक्ष राहत नाही. तर मित्रांनो, हे जे प्रश्न आपण काढतो ना त्याचं टॉप सिक्रेट आज तुमच्याबरोबर शेअर करतो मी. तर मला कसं कळतात की हे प्रश्न महत्त्वाचे आहेत? मित्रांनो, त्यासाठी आत्तापर्यंत झालेल्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिका आपण विचारात घेतलेल्या आहेत आणि मग त्याच्या आधारे अंदाज होतो आपल्याला की कोणते प्रश्न महत्त्वाचे असतात, कारण बोर्ड त्या ठराविक प्रश्नांवरती भर देतं नेहमीच, हे आपल्या लक्षात येऊन जातं प्रश्नपत्रिका जुन्या बोर्डाच्या विचारात घेतल्या की. आज आपण प्रश्न तिसऱ्याच्या संदर्भात महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. मला जेव्हा महत्त्वाचे प्रश्न शोधायचे इकॉनॉमिक्सचे, तर मी सर्वप्रथम फेब्रुवारी 2022मधली प्रश्नपत्रिका घेतली आणि त्याच्यात बोर्डाने कोणते प्रश्न विचारले होते ते पाहिले. तर पहिलाच प्रश्न पहा विचारला होता, सूक्ष्म अर्थशास्त्राची कोणतीही 4 वैशिष्ट्ये स्पष्ट करा. पहिल्या प्रकरणावरती प्रश्न आहे. दुसरा आहे, निर्देशांकाचे कोणतेही 4 महत्त्व 4 मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करायचे आहे. आता इथं एक विशेष आहे की सगळ्या प्रश्नांमध्ये 4 वैशिष्ट्ये, 4 मुद्दे, 4 वैशिष्ट्ये, 4 मुद्दे, 4 मुद्दे असंच 4 4चा विचार केला जातो किंवा चारच मुद्दे विचारले जातात. तर त्यामुळे चार प्रश्न जे मुद्दे तुम्ही निवडतायत प्रत्येक प्रश्नामध्ये ते अतिशय काळजीपूर्वक निवडावेत, ज्याची माहिती तुम्ही परफेक्ट चांगली दोन दोन ओळीतली नको आहेत आपल्याला स्पष्टीकरणं, 5-5 6-6 ओळीमध्ये स्पष्टीकरण एका मुद्द्याचं जाईल अशा पद्धतीचे जे सोपे मुद्दे आहेत त्या प्रश्नांच्यामध्ये ते पहिले निवडा आणि त्यांचीच माहिती लिहा. बाकीचे मुद्दे फक्त खाली लिहून टाकायचे, त्यांची स्पष्टीकरणं करायची नाही, चार मुद्द्यांची स्पष्टीकरणं करायची. तर ही उत्तर लिहिण्याची मेथड आहे. तर इथं पहा, निर्देशांकावरती एक प्रश्न विचारला आहे, मक्तेदारीवरती एक प्रश्न होता, नाणे बाजाराच्या भूमिकेवरती प्रश्न होता आणि विदेशी व्यापाराच्या भूमिकेवरती प्रश्न होता. जे इथं विचार केला तर दोन प्रश्न हे सूक्ष्म अर्थशास्त्रातले आणि तीन प्रश्न हे स्थूल अर्थशास्त्राचे. म्हणजे मी प्रश्न पाहून अंदाज लावतो की काय काय कशा पद्धतीचे इथं प्रश्न विचारले गेलेले. दोन सूक्ष्म अर्थशास्त्राचे म्हणजे प्रकरण 5 पर्यंतचे आणि ते बाकीचे तीन प्रश्न हे 5च्या पुढचे आहेत आणि चार चारच मुद्दे विचारलेत असं आपल्याला स्पष्ट या ठिकाणी दिसते. नेक्स्ट, फेब्रुवारी 2022ची प्रश्नपत्रिका घेतली तर त्यामध्ये पहिलाच प्रश्न आहे स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती. आधी होती सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये, आता काय विचारले स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती. म्हणजे पहिल्या प्रकरणावरती प्रश्न रिपीट झाला आहे, तोच नाही विचारला, पहिला प्रकरण रिपीट झाले म्हणजे त्याच प्रकरणावरती प्रश्न विचारला गेला. म्हणजे ह्या प्रकरणावरती आपल्याला थोडंसं लक्ष द्यावं लागेल कारण याच्यावरती प्रश्न येतो. मक्तेदारीचे कोणतेही चार वैशिष्ट्ये तिथेही होती, इकडे आहेत, म्हणजे बाजाराचंही प्रकरण महत्त्वाचं आहे, त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. त्यानंतर उपयोगितेचा प्रश्न आहे, वैशिष्ट्य आहे 4 4 4 4 मुद्देच आहे सगळीकडं. उपयोगितेचा प्रश्न आधीच्या प्रश्नपत्रिकेत नव्हता पण इथं आला आहे, म्हणजे थोडं चेंज आहे. ठीक आहे, काही हरकत नाही. आपण आता इथं विचार केला तर असं दिसतंय की सूक्ष्माचे तीन प्रकरणं आहेत, स्थूलचे मात्र दोन आहे. सूक्ष्माचे म्हणजे 1 ते 5 पर्यंतचे जे प्रकरण आहे त्याच्यावरती तीन प्रश्न आहेत. मग अशा प्रश्नांचं कॉम्बिनेशन असेल तर सोपं आहे, पहिली 5 प्रकरणं सोपीच आहे, नंतरची प्रकरणं तुम्हाला जरा अवघड वाटत असतील. मागणीची किंमत लवचिकता मोजण्याची पद्धत ही पण सूक्ष्मचीच आहे. म्हणजे चार प्रश्न पहा मित्रांनो सूक्ष्मचे आले, सूक्ष्म अर्थशास्त्रातले एकच प्रश्न पाचव्या प्रकरणाच्या पुढचा. म्हणजे ही प्रश्नपत्रिका अतिशय सोपी म्हणावी लागेल कारण त्याच्यातल्या सोप्या प्रश्न जास्त आलेले. तर मक्तेदारीचा रिपीट दिसला, पहिलं प्रकरण रिपीट दिसलं. नेक्स्ट पुढचा पण पाहूयात.
यानंतर होती फेब्रुवारी 2023चे प्रश्न होते. सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व विचारले, 4 मुद्दे या ठिकाणी लिहा म्हटलं. म्हणजे पहिलं प्रकरण कंपल्सरी आहेच आहे आत्तापर्यंत जेवढ्या प्रश्नपत्रिका पाहिल्या तेवढ्या. त्यानंतर मागणीची किंमत लवचिकता मोजण्याची शेकडेवारी पद्धत, याच्या आधीच्याही परीक्षेत होती, आत्ता इथं पण किंमत लवचिकता मोजण्याची पद्धत आलेली. मग कोणत्या तरी एखाद्या पद्धतीवरती प्रश्न इथं विचारला जातो हे लक्षात आले. राष्ट्रीय उत्पन्न तिकडे होतं, इथे आलेले आहे. राष्ट्रीय उत्पन्नाची अडचण होते आधी, आता वैशिष्ट्य आहे. म्हणजे हे प्रकरण 4 मार्कासाठी कोणते प्रश्न ह्या प्रकरणांमध्ये आहेत त्यांचा विचार करावा लागतो. त्यानंतर नाणे बाजाराची समस्या आहे. आधी आपण भांडवल बाजाराच्या पाहिल्या होत्या, मला वाटतं सॉरी भूमिका पाहिली होती, इथं समस्या आहे. म्हणजे नाणे बाजाराचं एक प्रकरण जे आहे बाजारांचं, त्याच्यावर पण प्रश्न येतात. पहिलंही प्रकरण येतं आहे, लवचिकतेचं प्रकरण येतं आहे. त्यानंतर उपयोगितेचं प्रकरणही आधी आपण वैशिष्ट्य पाहिले होते, इथं घटच्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचे अपवाद आहेत, म्हणजे दुसऱ्या प्रकरणावरती पण विचारले जातात. यानंतर नेक्स्ट पुढचं जुलै 23 यामध्ये सूक्ष्म अर्थशास्त्राची कोणतीही 4 वैशिष्ट्ये पाहता. पहिलं प्रकरण जे आहे ना त्याच्यातलं कंपल्सरी आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये प्रश्न होता. सूक्ष्माचे वैशिष्ट्य 2 वेळा विचारले, व्याप्ती स्थूलचे एकदा विचारलेले आहेत, सूक्ष्माचं वैशिष्ट्य एकदा विचारलेले आहे. त्यामुळं ह्या प्रकरणातले प्रश्न तुम्हाला करावा लागणार आहे. 4 मार्काचा प्रश्न इथे येतो. उपयोगितेचे कोणतेही 4 प्रकार, उपयोगितेचे पण प्रकरण करा. दुसरं, राष्ट्रीय उत्पन्नाचा चक्रीय प्रवाह जो आहे, द्विक्षेत्र प्रतिमान जे आहेत त्याच्यावरती प्रश्न आहे. याच्या आधी 2 वेळा 2 प्रश्नपत्रिका आपण याच्या आधीच्या पाहिल्या, तिथेही प्रश्न होता राष्ट्रीय उत्पन्नाचा, म्हणजे तुम्हाला करायचंच आहे इथं. अंदाजपत्रकाचा अर्थ सांगून प्रकार आहेत, प्रकरण बदलले हरकत नाही. मागणीचे लवचिकता निर्धारित करणारे घटक, लवचिकतेचं प्रकरण 2 3 2 पद्धती 2 वेळा विचारल्या, किंमत लवचिकतेची माहिती विचारली आणि इथं लवचिकता निर्धारित करणारे घटक, लवचिकतेचं प्रकरण पण इथं विचारले जाते. मग कंटिन्यू आपल्याला प्रकरणं मिळाली. राष्ट्रीय उत्पन्न पहिलं प्रकरण जे आहे सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय, राष्ट्रीय उत्पन्न, उपयोगिता, मागणीचे लवचिक, 4 प्रकरण आहेत. या 4 प्रकरणांमधले जर तुम्ही 4-4 मार्काचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न केले तर त्याच्या बाहेरचा प्रश्न येणार नाही.
अशा प्रकारचा अभ्यास तुम्हाला करावा लागतो आणि ह्याच्यातूनच लक्षात येतं की कोणते प्रश्न रिपीट होत आहेत आणि कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे. हे ऑक्टोबर 2021मध्ये विचारलेले प्रश्न होते. यामध्ये पूर्ण स्पर्धेची म्हणजे बाजारांचं प्रकरण आलं, निर्देशांकाचं प्रकरण आहे, गणित आलं होतं एक सोडवायला, आणि बाकीचे जर प्रश्न पाहिले तर एक सरकारी करेतर उत्पन्नाचे कोणतेही स्रोत, राष्ट्रीय उत्पन्नाचे वैशिष्ट्ये, राष्ट्रीय उत्पन्न कंपल्सरीच आहे, येतच आहे. त्यानंतर सरकारच्या करेतर उत्पन्नाचे मार्ग म्हणजे सार्वजनिक वित्त व्यवहारांचे. दुसरं एक प्रकरण आहे व्यापारी बँकेचे ठेवी स्वीकारण्याचं कार्य. आता हे प्रकरण आहे नाणे बाजार भांडवल बाजाराचं. म्हणजे नाणे बाजार भांडवल बाजार ह्याही प्रकरणाने आपली जागा सोडली नाही, राष्ट्रीय उत्पन्नही सोडले नाही. त्यानंतर पहिलं प्रकरण आणि उपयोगितेचं प्रकरण, किंमत लवचिकतेचं प्रकरण, ही एक 3-4 प्रकरणं आहेत, 4-5 म्हणूयात आपण. ती 4-5 प्रकरणं जर केली तुम्हाला थोडक्यात उत्तराचे सगळे प्रश्न सोडवता येतील. आता प्रश्नांचे अंदाज आलेले आहेत. हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न करून ठेवा, याच्यातले 1 किंवा 2 प्रश्न रिपीट होतील. अजून बाकीचे प्रश्न जे वेगळे आहेत ते ऑलरेडी आपण महत्त्वाचे प्रश्न म्हणून जेव्हा मी प्रश्न दिलेले आहेत तिथं ऑलरेडी ते प्रश्न आलेले आहेत, त्याच्यातलेच प्रश्न असतील. फक्त बोर्ड परीक्षेचा आपण आधार घेतला आहे, त्याच्या आधारे आपल्याला कळावं की कोणते प्रश्न रिपीट होत आहेत, कोणती प्रकरणं रिपीट होत आहेत आणि कोणत्या प्रकरणांचा अभ्यास करायला पाहिजे. तर मला वाटतं मित्रांनो तुमच्या आता लक्षात आलं असेल की थोडक्यात उत्तरामध्ये कोणते आणि कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. ह्या प्रश्नांची माहिती घ्या, अभ्यास करा, नक्की तुम्हाला बोर्ड परीक्षेत याचा फायदा होईल. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.